आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, मुंबई वाशी मार्केटचे कांदा बाजारभाव. आज दिनांक 15 जुलै 2024 रोजीचे सोमवारचे बाजारभाव प्रति किलो याप्रमाणे दर्शवलेले आहेत. MH गोळे कांदे 31 ते 32 रुपये या भावाने प्रति किलो 31 ते 32 रुपयाने गोळे कांदे विकले गेले. तर एक नंबर कांद्याला 27 ते 30 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे 25 ते 26 रुपये, गोल्टा 21 ते 25 रुपये, गोल्टी 14 ते 20 रुपये, तर चोपडे कांदे 15 ते 24 रुपयापर्यंत चोपडे कांदे आज मुंबई वाशी मार्केटमध्ये विकले गेलेले आपणास पाहायला मिळाले. एकंदरीतच 32 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव आज मुंबई APMCमध्ये होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.